नमस्कार, GULMOHAR KITCHENमध्ये आपलं स्वागत आहे. आज रवा नारळाचे लाडू बनवणार आहे, ते पण ओला नारळ घालून आणि शिवाय पाकातले हे लाडू बनवणार आहे. एकदम सोपे असे आहेत, अजिबात पाक पण फसत नाही आणि लाडूही फसत नाही. त्यासाठी इथे या वाटीने मी 2 वाट्या हा बारीक रवा घेणार आहे आणि त्याच वाटीने 1.5 वाटी साखर घ्यायची आहे. आणि आता ही जी साखर आहे ती अशी प्लेन करून घ्यायची आहे. आणि आता त्यामध्ये पाणी घालायचं आहे. साखर बुडेल एवढं हे पाणी घालून घ्यायचं आहे. हे पहा, इथे म्हणजे अर्धी वाटी मी पाणी घातलेलं आहे. आता त्याच वाटीने तूप हे पातळ करून घ्यायचं आहे आणि अर्धी वाटी हे तूप आपल्याला इथे घ्यायचं आहे. आता एकीकडे हा पाक बारीक गॅसवर करायला ठेवायचा आहे, म्हणजे जास्त वेळ लागत नाही. आणि दुसरीकडे रवा वगैरे आपल्याला भाजून घ्यायचा आहे, तोपर्यंत हा पाक तयार होईल. आता सुरुवातीला यामधलं निम्मं तूप हे घालायचं आहे आणि त्यामध्ये हा बारीक रवा छान असा भाजून घ्यायचा आहे. आता इथे तुमच्या आवडीनुसार हा रवा जास्त गुलाबी करून घ्या किंवा थोडासा पांढरट जरी ठेवला तरी पण चालू शकतं, पण रवा छान असा भाजून घ्यायचा आहे तुपामध्ये. आता यामध्ये अजून थोडंसं तूप हे घालायचं आहे. तोपर्यंत इथे आता उकळी आलेली आहे आणि एकदा ही साखर अशी हलवून द्यायची आहे. इथे छान असा हा रवा भाजून झालेला आहे आणि यावेळेस इथे त्याच वाटीने हे ओला नारळ किसून घेतलेला आहे किंवा तुम्ही खोवूनही घेऊ शकता. मी मिक्सरमधून काढलेला होता. तर आता हे एकदम कोरडं होईपर्यंत या रव्यामध्ये परतवून घ्यायचं आहे. तोपर्यंत यामधली जी साखर आहे ती पूर्ण विरघळलेली आहे आणि आता इथे गॅस हा बंद करायचा आहे. इथे मस्त असा हा रवा आणि खोबरं भाजून झालेलं आहे. या रंगावर मी भाजून घेतलेलं आहे. आता हे व्यवस्थित असं कोरडं करून घ्यायचं आहे आणि गॅस हा आता बंद करायचा आहे आणि कढई गॅसवरून उतरून खाली ठेवायची आहे.
पाकाचा जो गॅस मी बंद केलेला होता तो परत चालू केलेला आहे आणि आता यावेळेस इथे 1 ते 1.5 चमचा दूध घालून घ्यायचं आहे, कारण साखरेवर जी कचरा वगैरे असतो किंवा जी मळी असते ती सर्व निघली जाते आणि स्वच्छ असा हा पाक तयार होतो.
पाहू शकता, दूध टाकल्यामुळे जी साखरेची मळी तयार झालेली आहे, जो कचरा आहे तो आता पळीच्या साहाय्याने काढून घ्यायचा आहे. म्हणजे स्वच्छ असा पाक हा खाली राहतो.
इथे व्यवस्थित असा पाक तयार झालेला आहे. आता पाक व्यवस्थित असा झालेला आहे हे कसं ओळखायचं, तर चमच्यामध्ये थोडासा पाक घ्यायचा आहे आणि शेवटचा थेंब खाली पडेपर्यंत जी अशी तार येते आणि ती अर्धवट तुटली जाते त्यावेळेस हा एक तारी पाक झालेला आहे असं समजायचं आणि गॅस हा बंद करायचा. किंवा हातावर थोडंसं हे पाकाचं मिश्रण घ्यायचं आहे आणि 2 बोटं असे एकमेकांवर प्रेस करायचे आहे आणि खूप असं चिकट वाटलं की त्यावेळेस म्हणायचं की आपला पाक हा तयार झालेला आहे. या प्रकारे हे चिकट असं म्हणजे बोटं चिकटायला लागतात आपले, त्यावेळेस समजून घ्यायचं की हा पाक तयार.
आता पाक कधी पण केल्यानंतर एकदम ओतायचा नाही, थोडा थोडा करूनच ओतायचा आहे. आता मी इथे निम्मा पाक हा ओतलेला आहे आणि ओतल्यानंतर हे व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. कारण मग तसा अंदाज येत नाही आणि एकदम जर ओतला आणि पातळ जर झालं तर मग प्रॉब्लेम येऊ शकतो, म्हणून थोडं थोडं करून हा पाक यामध्ये घालायचा आहे. आता हे उरलेलं सर्व जे तूप आहे ते पण मी यामध्ये घालणार आहे. आता यामध्ये तुम्हाला जर आवडत असेल तर विलायची पावडर घालू शकता किंवा नाही घातली तरी पण खूप छान अशी नारळामुळे त्याला चव येते. आणि वाटलंच तर तुमच्या आवडीनुसार तुम्ही याला ड्रायफ्रूट्स तळून घाला, छोटे छोटे तुकडे करून. कच्चे ड्रायफ्रूट्सचा याला वापर करायचा नाही. आता उरलेला सर्व पाक हा घालायचा आहे, एवढा लागणार आहे आणि व्यवस्थित असं हे हलवून घ्यायचं आहे.
आता यावर झाकण ठेवून द्यायचं आहे आणि आधेमध्ये सारखं हलवत राहायचं आहे, म्हणजे खूप कोरडं होऊ द्यायचं नाही. कोरडं व्हायच्या आधीच आपल्याला हे लाडू करायचे आहेत. इथे आधेमध्ये एकदा ते दोनदा हे सतत हलवायचं किंवा जरी उघडं जरी तुम्ही ठेवलं तरी पण चालेल. आणि तुम्हाला एवढा वेळ नसेल तर उघडं ठेवून फॅनखाली ठेवा आणि थंड झाल्यावर हे लाडू बांधून घ्या. तर इथे पाहू शकता एकदम कोरडं असं हे लाडूचं मिश्रण तयार झालेलं आहे. तर तुमच्याकडून जर खूप पातळ सैलसर असं हे मिश्रण झालं तर सरळ कढई गॅसवर ठेवायची आणि बारीक गॅसवर सतत हलवत राहायचं आहे. 2-3 मिनटात पाणी त्याचं सुकलं जातं आणि लगेच गॅस बंद करायचा आणि थंड झाल्यावर लाडू बांधून घ्यायचे. आता लाडू वळायच्या आधी थोडंसं तूप हाताला चोळून घ्यायचं आहे, म्हणजे रवा वगैरे हाताला चिकटला जाणार नाही आणि पटकन असे लाडू बांधता येतात. आणि हे पहा, याप्रमाणे हे लाडू सर्व करून घ्यायचे आहे. आता तुम्हाला जेवढे छोटे पाहिजेत किंवा मोठ्या साईजचे बनवायचे असतील त्याप्रमाणे तुम्ही सगळे लाडू हे बनवून घ्यायचे आहे. लाडू बनवून झाल्यावर थोडासा हातावर असा गोल गोल फिरवायचा आहे, म्हणजे लाडूला छान अशी चकाकी येते. याप्रमाणे सर्व लाडू हे करून घ्यायचे आहे. तिथे तुम्ही पाहू शकता एकदम छान असे हे लाडू तयार झालेलं आहे. मस्त असे चवीलासुद्धा खूप छान लागतात. इथे सर्व लाडू हे तयार झालेले आहेत. तुम्ही पाहू शकता एकदम छान असे झालेले आहेत. मस्त मऊ लुसलुशीत अगदी झालेले आहेत. आता हे लाडू 8 ते 10 दिवस सहज टिकतात. नारळाचे असल्यामुळे हे जास्त टिकत नाही, पण 8 ते 10 दिवस सहज टिकले जातात.